नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सध्या जर बघितलं तर पावसात जरी खंड असला तरी बऱ्याच भागात जे रिमझिम स्वरूपाचा पाऊस सध्या सुरू आहे. काही भागामध्ये जर बघितलं तर जे हलका ते मध्यम, तर काही भागामध्ये जे आहे जोरदार स्वरूपाच्या सरी जे अचानक बरसताना दिसत आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, जोरदार पाऊस कुठेही नसणार आहे याचे सर्वांनी या ठिकाणी नोंद करून घ्यावे. राज्यात जर बघितलं तर जे आहे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील कोणत्याही भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता अत्यंत कमी असणार आहे याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. आज जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये पंधरा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, अठरा सप्टेंबर, एकोणीस सप्टेंबर कोणत्याही भागामध्ये रा राज्यात जे अतिमुसळधार पाऊस नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. हलका ते मध्यम छीटछीट प्रकारचा पाऊस जे आहे कोणतं कुठेही पडू शकतो, मात्र जोरदार म्हणू शकतो जो प्रकार जो आहे तो कुठेही ठिकाणी नसणार आहे. याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे बंगालच्या उपसागरामध्ये जे आहे चक्रीवादळ तयार होण्याचं प्रमाण जास्त असतं. सध्या कोणतंही चक्रीवादळ सध्या राज्यामध्ये नाही, देशामध्ये नाही. मात्र एकंदरीत जर स्थिती बघितली तर जे आहे ऑक्टोबरनंतर बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ तयार होण्याचा जो सिलसिला.